Maharashtra विधानसभा निवडणुकीमध्ये एकोणचाळीस मतदारसंघ असे आहेत जिथे एकही विद्यमान आमदार निवडणूक लढवत नाहीये. कुटुंबातल्या सदस्यांना तिकीट मिळाल्यामुळे, पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे, आमदाराचं निधन झाल्यामुळे विद्यमान आमदार पुन्हा निवडणुकीसाठी उभे राहिले नसल्याचं चित्र या एकोणचाळीस मतदारसंघांमध्ये आहे. पण त्यामुळे या मतदारसंघांमध्ये ट्विस्ट पाहायला मिळू शकतो, लढत चुरशीची ठरू शकते आणि प्रेडिक्टेबल निर्णय नक्कीच नसतील. तर हे असे एकोणचाळीस मतदारसंघ कोणते आहेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिला चोपडा. इथे दोन हजार एकोणीस मध्ये पत्नी उमेदवार होती आणि आता पतीला उमेदवारी मिळाली आहे. रावेर मुलगा रिंगणात आहे, त्यामुळे वडिलांना उमेदवारी मिळाली नाहीये. वाशिम भाजपने तिकीट नाकारलंय. कारंजा विद्यमान आमदाराचं निधन झालंय आणि मुलगा शरद पवार गटातून निवडणूक लढवतोय. आर्वी भाजपने तिकीट नाकारलंय. देवेंद्र फडणवीस यांचे पी ए इथे निवडणूक लढवतायत. काटोल मुलगा उमेदवार आहे. पक्षाने सुरुवातीला आमदारांना उमेदवार म्हणून घोषित केलं होतं, पण मग त्यानंतर मुलाला उमेदवारी दिली. त्यानंतर आहे सावनेर. निवडणूक लढवण्यास अपात्र असल्याने पत्नीला उमेदवारी दिली गेली आहे. उमरेडमध्ये भाजपने तिकीट नाकारलंय. लोकसभा लढवण्यासाठी काँग्रेसच्या आमदाराने राजीनामा दिला, पण पराभव झाला आणि आता भाजपने तिकीट नाकारलंय. नागपूर मध्यमधल्या उमेदवाराला सुद्धा भाजपने तिकीट नाकारलंय. कामाठीमधल्या सुद्धा विद्यमान आमदाराला भाजपने तिकीट नाकारलंय. त्या बदल्यात आता प्रदेशाध्यक्ष बावनकुळे इथून निवडणूक लढवणार आहेत. अर्जुनी मोरगाव इथे अजित पवार गटाने तिकीट नाकारलं. भाजपचे राजकुमार बडोले अजित पवार गटाकडून आता निवडणूक लढवणार आहेत. आमगाव काँग्रेसने इथे विद्यमान आमदाराला तिकीट नाकारलेलं आहे. गडचिरोली भाजपने विद्यमान आमदाराचं तिकीट नाकारलं आहे. वरोरा आमदार लोकसभेवर निवडून आलाय, आता इथून भाऊ निवडणूक लढवणार आहे. अरणी विद्यमान आमदाराला भाजपने तिकीट नाकारलं आहे. उमरखेड विद्यमान आमदाराला इथेही भाजपने तिकीट नाकारलं आहे. भोकर आमदार राज्यसभेवर नियुक्त आहे, मुलगी भाजपकडून निवडणूक लढवतीये. फुलंब्री राजस्थानच्या राज्यपालपदी आमदाराची नियुक्ती झाली आहे आणि त्यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतली आहे, त्यामुळे इकडे वेगळा उमेदवार असणार आहे. पैठण आमदार लोकसभेवर निवडून आलाय आणि त्याच्या जागी आता मुलगा निवडणूक लढवणार आहे. पालघर शिंदेंच्या नेतृत्वाखालच्या शिंदे सेनेने तिकीट नाकारलं आहे. कल्याण पूर्व गोळीबाराच्या घटनेनंतर आमदार तुरुंगात आहे आणि त्यामुळे आता पत्नी निवडणूक लढवणार आहे. बोरिवली भाजपने विद्यमान आमदाराचं तिकीट नाकारलंय. जोगेश्वरी पूर्व आमदार लोकसभेवर निवडून गेलाय आणि पत्नी निवडणूक लढवणार आहे. अणुशक्तीनगर आमदार मानखुर्द मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणार आहे आणि मुलगी इथे निवडणूक लढवणार आहे.
धारावी आमदार लोकसभेवर निवडून गेलाय, त्यामुळे बहीण इथे उमेदवार आहे. पारनेर आमदार लोकसभेवर निवडून गेलाय, पत्नी इथून निवडणूक लढवणार आहे. श्रीगोंदा मुलगा निवडणूक लढवतोय, पूर्वीच्या आमदाराची पत्नी इथे आता उमेदवार असणार आहे. माढा शरद पवार गटानं तिकीट नाकारलंय, मुलगा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहे. सोलापूर शहरमधले जे आमदार आहेत ते लोकसभेवर निवडून आलेले आहेत, त्यामुळे आता वेगळा उमेदवार इथे असणार आहे. करवीर आमदाराचं निधन झालं, त्यानंतर मुलगा राहुल पी एन पाटील निवडणूक लढवणार आहे. कोल्हापूर उत्तर आमदाराचं निधन झालं, पोटनिवडणुकीत पत्नी विजयी, पण तिला पक्षानं तिकीट नाकारले आणि आता महाविकास आघाडीचा उमेदवार इथे नाहीच आहे. इचलकरंजी मुलगा निवडणूक लढवतोय. खानापूरमधल्या आमदाराच्या जागी त्यांचा मुलगा निवडणूक लढवणार आहे. तासगावमध्ये सुद्धा तसंच असणार आहे, विद्यमान आमदाराच्या जागी त्यांचा मुलगा निवडणूक लढवतोय. चिंचवडमध्ये विद्यमान आमदाराच्या जागी त्यांचाच नातेवाईक निवडणूक लढवणार आहे. एरंडोलमध्ये सुद्धा तसंच आहे, विद्यमान आमदाराच्या जागी मुलगा निवडणूक लढवणार आहे. अकोला पश्चिम विद्यमान आमदाराचं निधन झालेलं आहे, त्यामुळे दुसरा उमेदवार असेल. दर्यापूर आमदार लोकसभेवर निवडून आलेत आणि काँग्रेसची ही जागा उद्धव सेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या गटाला मिळालेली आहे, त्यामुळे तिकडे सुद्धा उमेदवार बदललेला असणार आहे. आणि एकोणचाळीस लोहा इथे विद्यमान आमदाराच्या जागी त्यांची पत्नी उमेदवारी लढवणार आहे. आता इथे मी नावं काही सांगितलेली नाही आहेत, पण तुम्हाला जे मी स्पष्टीकरण दिले त्यावरून नावांचा अंदाज नक्कीच आला असेल. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.